यावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल. बरेच जण म्हटले दरवर्षी भागवत झालं पण एवढी काही गर्दी झाली नाही. महाराज सगळं क्रेडिट माझं नाही हो, भगवंताची काहीतरी कृपा असेल माझ्यावरती म्हणून एवढी प्रेमाची माणसं आम्हाला भेटली आणि एवढ्या प्रेमाच्या माणसाने या ठिकाणी गोड असं सप्ताहाचं आयोजन नियोजन केलं. खऱ्या अर्थानं बारा हजार लोकांची पंगत आपल्या गावामध्ये होते महाराज. जगाच्या पाठीवरती सर्वश्रेष्ठ दान अन्नदान, सर्वश्रेष्ठ दान अन्नदान आणि कन्यादान करण्यासाठी फार मोठं भाग्य लागतं महाराज. अन्नदान आणि कन्यादान, खरं सांगू अन्नदान आणि कन्यादान हे फक्त शेतकरीच करू शकतो महाराज, शेतकरीच करू शकतो. म्हणजे मोठमोठी माणसं करत नाही असा विषय मला बोलायचा नाही, परंतु जे गरीब माणसं असतात ना त्यांच्या मनामध्ये भाव भक्ती श्रद्धा असते महाराज. आणि माणसाकडे थोडा पैसा प्रॉपर्टी आली ना मग माणसाला आपोआप अभिमान चिकटला जातो. पण देवाला एकच मागायचं, पोटा पुरते दे रे विठ्ठला, मागणी लय नाही लय नाही देवा, साजूक भाकर अथवा शिळी देई देवा भुकेच्या वेळी. देवा जास्त काही नको रे आम्हाला, फक्त तुझी कृपा आमच्यावरती असावी आणि देह जाण्याच्या अगोदर माझ्या पायानं तीर्थयात्रा घडावी, माझ्या मुखानं देवाचं नामस्मरण घडावं, हाच नेम आयुष्यभर माझा चलावा. अभंगाचं तिसरं चरण. पायी तीर्थयात्रा
मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा, मुखी राम नाम. हाची माझा नेम सिद्धी हाची माझा नेम सिद्धी नामस्मरण गाणो संत समागम, नामस्मरण गाणो संत समागम. हाची माझा नेम सिद्धी नामस्मरण गाणो संत समागम, स्मरण गाणो संत समागम.
पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नाही. या पायाला तुम्ही करू नका, कमीत कमी आमचा देह वाम मार्गाला खर्च जाईल असं तरी करू नका.
एकदा प्रसंग असा घडला, भगतसिंग नावाची व्यक्ती त्यांना बघण्यासाठी पाहुणे येणार होते आणि भगतसिंगांना बघण्यासाठी पाहुणे येणार. भगतसिंगांच्या आईनी भगतसिंगांच्या हातामध्ये पिशवी दिली बाबा आणि शंभर रुपयाची नोट दिली. भगत, तुझं लग्न करायचंय रे, तरुण वयामध्ये भगत तुझं लग्न करायचंय, तुला बघण्यासाठी पाहुणे येणार आहेत, बाजारामध्ये आणि भाजी घेऊन ये. भगतसिंगांनी हातामध्ये पिशवी घेतली बाबा, हातामध्ये पिशवी घेतली, शंभर रुपयाची नोट आईनं दिली घातली, बाजारामध्ये गेले आणि भाजी घेत असताना एक विचार भगतसिंगांच्या मनामध्ये आला. भगतसिंग म्हणतात, मी जर बाजारामध्ये भाजी घेतली, मला पाहुणे बघण्यासाठी आले आणि त्या पाहुण्यांनी जर मला पसंत केलं तर माझं लग्न होईल आणि माझं लग्न झालं तर मला एका बाईचा एका